खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानात वाढ करण्याचा निर्धार. इचलकरंजीत लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप. संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ करण्यासाठी, त्याचबरोबर येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करूया, असा सूर येथील नाबा श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात संपन्न झाला. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी पत्राच्या वाटप प्रसंगी सर्वच नेते मंडळींनी केला.
संजय गांधी निराधार योजना अंतर्गत मंजूर दोन हजार एकशे अडतीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप कार्यक्रम श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. संघायो समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी स्वागत करून प्रास्ताविक केलं. अध्यक्षीय भाषणात खासदार धैर्यशील माने यांनी संजय गांधी निराधार योजना समिती ही सर्वसामान्य गोरगरिबांचा आशीर्वाद मिळवणारी समिती आहे. केंद्र व राज्य शासनानं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या, त्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. माजी आमदार सुरेश हळवणकर, आमदार प्रकाश आवाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी हिंदूराव शेळके, प्रकाश दत्तवाडे, अशोक स्वामी, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, अमृत भोसले, डॉक्टर राहुल आवाडे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, कोंडिबा दडवते कोंडिबा दवडते, सुखदेव माळकरी, सरिता आवळे, महेश ठोके, संजय नागुरे, तमन्ना कोटगी, सलीम मुजावर, जयप्रकाश भगत, महेश पाटील यांच्यासह लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.